नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest कंपनी मानवत. आज आम्ही वसमत तालुक्यातील भोगाव गावी आलो आहोत आणि ह्या प्लॉटला ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून पूर्ण व्यवस्थापन केलेलं आहे. आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेऊ. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी मनोज गव्हाणे, राहणार भोगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हा आमचा प्लॉट.
ह्या प्लॉटला ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून तुम्ही केले तर तुमचं काय मत आहे?
मत म्हणजे रिझल्ट खूप चांगला आहे आम्हाला भेटलेला, कारण आमच्या प्लॉटमध्ये गहू होता. गहू केल्यानंतर गहू येईपर्यंत आमच्या ऊसाची पोझिशन आहे ती पूर्ण बिघडली होती. म्हणजे फुटवे तर कमी झाले ते समजा, पण ऊसामध्ये पिवळटपणा, ऊसाची जी लांबी वगैरे ही कमी होती. ऊस पाहिजे तसा ऊस म्हणजे नव्हता आमचा. पण जेव्हा आम्ही गहू काढून घेतला आणि त्यानंतर कंपनीचे, ॲग्रो कंपनीचे आम्ही जी किट वगैरे वापरले आम्ही, त्यानंतर रिझल्ट एकदम बघण्यासारखा झालेला आहे. कारण ऊसामध्ये आता जे फुटवे आहेत ते फुटवे पण कव्हर झालेले आहेत आमचे. ऊसाची कळ एकदम बघू शकता तुम्ही, हिरवी कळ आहे आणि जी वाढ आहे ती पण जोमदार वाढ आहे.
पानाची साईज? पानाची साईज?
पाण्याची साईज पण खूप चांगली आहे.
आज 4-4.25 महिन्याचाच प्लॉट आहे आणि उंची बघू शकतात तुम्ही.
बरोबर.
तुम्ही काय सांगता शेतकऱ्याला?
मी तर समाधानी आहे.
शेतकऱ्याला काय सांगता?
शेतकऱ्यांना एवढं सांगेल की कंपनीमार्फत तुम्ही नियोजन ठेवा, कारण कंपनीचं नियोजन सुरुवात शेवटपर्यंत आहे आपल्याला. आणि कंपनीची आपल्या प्लॉट पर्सनल व्हिजिट असेल एक, आमच्या प्लॉटला कमीत कमी कंपनीची एक 5 ते 6 व्हिजिट झालेली आहे. आता कुठे आपण बाहेर खरेदी करतो, पण आपल्याला कोणीही सांगत नाही की फक्त आपल्याला ते देतात माल, तुम्हाला जे पाहिजे ते देतात, पण आपल्याला कोणीच येऊन प्रत्यक्ष आपल्या प्लॉटवर सांगत नाही की तुम्ही हे करा, ते करा, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. कंपनीचं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण सुरुवात ते शेवटपर्यंत आहे. एवढं सांगेल की तुम्ही कंपनीमार्फत प्लॉट करा आपला आणि एक उत्पादन घेऊन बघा.
तुम्ही समाधानी आहेत का?
खूप समाधानी आहे.
तर मित्रो, हे होते श्री मनोज आणि आपण बघितलं की ऊसाच्या क्वालिटी बघू शकतात, हाईट बघू शकतात, ऊसाच्या फुटव्याची संख्या बघू शकतात. ॲग्रोनेटचे एक वैशिष्ट्य आहे की ॲग्रोनेटचे जेवढे काही प्लॉट आहेत त्यांचे सर्व फुटवे सारखे असतात आणि मित्र हो, सर्व समान फुटवे असले तरच ॲव्हरेज निघतं आणि ह्या प्लॉटला सुद्धा विक्रमी ॲव्हरेज निघन. आपण ॲग्रोनेस्टला संपर्क करण्यासाठी 8379898986 या नंबरवर फोन करू शकतात व आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. धन्यवाद.